आज सकाळी निघालो होतो सेंट्रल बँक ऑफ इंडिया पिंजरची शाखा आहे आमची, कारण की इथं आम्हाला बँकेत जरा काम होतं. जीवनचं कसं आहे, बँक जरा जास्तच पैसे काटत होती, तर काय कारण आहे बुवा ते पैसे काटायचं, तर ते विचारपूस करायला आम्ही आलो होतो इथं काउंटरवर. तर ते साहेब म्हणे थांबा थोडं, फोनवरच त्याला सुचत नाही आहे काय बोलावं काय नाही. म्हटलं कॅमेऱ्यात आपण शूट करून घ्यावं, साहेबाला बी थोडं दाखवून द्यावं इकडे तिकडे. कसं आहे ऑफिसमध्ये कसं आहे, कॅमेरा घेऊन घेऊन जाणं म्हणजे काय एवढं काय सोपं नसते, मॅनेजर बी पण पाच जाय. मग तिथून आलो आम्ही वर झेरॉक्स मशीनच्या तिथं, तिथून झेरॉक्स काढल्या दोन चार प्रिंटच्या, कारण की आम्हाला जायचं होतं औरंगाबादले, तर औरंगाबाद जायसाठी आम्हाला प्रिंट काढून अकॅडमीला द्यायची होती. आमचं जे आहे पोलीस ट्रेनिंग होतं औरंगाबादला, तर त्यासाठी एक दिवस आधी आम्ही इथं आलो होतो. त्याच्यानंतर मग निघालो आम्ही डायरेक्ट वाशिमहून जायचं म्हटलं औरंगाबादले, तर सकाळी सकाळी मस्त आठ नऊ वाजताच्या दरम्यान आम्ही निघालो वाशिमला जायसाठी. तर वाशिमला जाताना म्हटलं थोडं शूट करून घ्या. सकाळी सकाळी आलो मग वाशिमच्या बसस्टँडवर. बसस्टँडवर म्हटलं कॅमेरा इकून तिकून फिरून घ्या, कसं आहे ते, काय आहे शूटिंग आहे पाहून घ्या. तर इथं आतंकवादीसारखा आहे माणूस दिसत आहे. मग याला पाहून मी म्हटलं जाऊ दे बा, कॅमेरा बंद केलेला बरोबर आहे. पण नंतर विचार केला जाऊ दे म्हटलं जरा शूट करूनच घ्या आता इकडचं, कारण की नंतर काय आपलं वाशिमला येणं होत नाही. मग बसलो बसमध्ये. आता बसमध्ये सीट गीट भेटली, म्हटलं हे जर चांगलं झालं आहे. म्हटलं कॅमेरा फिरून घ्या, म्हटलं बसमध्ये बी लोकांचा व्हिडिओ काढून घ्या. पण लोकांचा एवढा कलोय होता की माही काही जास्त हिंमत झाली नाही. मग म्हटलं जाऊ दे, जीवनलेच दाखवून देतो कॅमेऱ्यात. मग याले त्याले विचारपूस करून शेवटी पोचलो आम्ही अकॅडमीच्या ऑफिसवर. आता इथं पुस्तकाची थप्पीच्या थप्पी लागली होती. हे पूर्ण सेट होते प्रत्येक विद्यार्थ्याला जे जे पोलीस स्कीममध्ये होते ट्रेनिंग, तर त्याच्यामध्ये पोलीस स्कीममधले जे जे विद्यार्थी सिलेक्टेड होणार होते अकॅडमी थ्रू, त्यांना हे बंच एक एक भेटणार होता. म्हटलं याचा व्हिडिओ काढून घ्या. दिवसभर फिरू फिरू एवढं वैतागलं होतं माणूस. मग म्हटलं जीवन आता कडे बस झालं. शेवटी आता जाताना म्हटलं व्हिडिओ काढून घेतो म्हटलं जरासा, कारण की लोकांना माहीत नाही पडणार म्हटलं की घरी गेले का नाही गेले का, तिकडेच लटकले ते. मग काय बा आपण काम घेऊन आटपवले, तिकडे निघालो घरी आपल्या रस्त्यानं.